नमस्कार मंडळी, पावभाजी खायला आवडते पण करायचा कंटाळा आलाय, मग घाबरताय कशाला? हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. इथं मी 4 कांदे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, 1 शिमला मिरची बारीक कट करून घ्यायची आहे छान अशी. बटर घेतलेला आहे, आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. अर्ध लिंबू, कोथिंबीर, पावभाजी मसाला, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करून त्याच्यावर एक पॅन ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. मस्त तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं घालून झाल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पावभाजी करताना खूप कंटाळा येतो, तर पावभाजीच्या ऐवजी तुम्ही हे रेसिपी करू शकता. आपण मस्त हे आज मसाला पावची रेसिपी पाहत आहोत. मसाला पाव खायला पण खूप सुंदर लागतात, होतात पण झटपट, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही खाऊ शकेल इतकी सुंदर अशी रेसिपी आहे. झटपट बनते, अगदी तामझाम लागत नाही, अगदी भांडीसुद्धा जास्त घासायला निघत नाहीत आणि पटकन होते सुद्धा आणि खायला सुद्धा सुंदर लागते. तर आपण शिमला मिरची घालून दिलेली आहे, नंतर टोमॅटो घालून द्यायचा आहे. छान असं मस्त एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर मसाले त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. कलर मी इथं कुठे ॲड केलेला नाही. तुम्हाला जर लाल कलर आवडत असेल तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा इंचभर लाल कलर टाकू शकता, परंतु आपल्या मुलांना जेवढ्या होतील तेवढ्या हेल्दी रेसिपी खायला घाला. कलरमध्ये भरपूर केमिकल असतं, त्याच्यामुळे कलर घालायची गरज नाही. कोथिंबीर घालून द्यायची आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. गॅस बंद करून त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. अगदी 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवर छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे आणि भाजी आपली तयार होते. तर आपली इथं मसाला पावची भाजी तयार झालेली आहे. ती आपण भाजी बाजूला ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या गॅसवर आता तवा ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मस्त असं बटर घालायचं आहे. बटरमध्ये आपण पाव कट करून द्यायचे आहेत पाव आणि त्याच्यामध्ये ते पाव ठेवायचे आहेत. छान असं खालूनसुद्धा बटर घालायचं आहे आणि वरूनसुद्धा बटर लावायचं आहे. छान असे पाव आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत गॅसवर ठेवायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, गॅसची फ्लेम कुठेही हाय करायची नाही तर तुमचे पाव जळू शकतात. छान असे पाव आपल्याला क्रंची करून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर आला की त्याच्यावर जी आपण भाजी केली होती ती भाजी त्याच्यावर घालायची आहे. अगदी पाव कडक झाले की त्याच्यावरच मग 2-2 चमचे मस्त अशी भाजी मसाला पावची घालून द्यायची आहे. आतल्या साईडून भाजी भरायची आहे. भाजी मी कशा पद्धतीने भरली आहे व्हिडिओमध्ये ते तुम्ही पाहू शकता. छान अशी भाजी भरून झाली की त्याच्यावर मस्त चिरलेला बारीक कांदा, कोथिंबीर घालायची आहे आणि पाव बंद करून घ्यायचे आहेत. मस्त असे पाव होऊन द्यायचे आहेत. त्याच पॅनमध्ये पुन्हा आपल्याला 1 चमचा किंवा अर्धा चमचा बटर घालून द्यायचा आहे. बटर घातलं की त्याच्यामध्येच पुन्हा आपल्याला जी पावभाजीची भाजी केली आहे ती थोडीशी टाकायची आहे, मस्त अशी मसाला पावची भाजी. आणि मग आपण मस्त असे दोन्ही बाजूनं पाव त्याच्यामध्ये करून घ्यायचे आहेत. चांगल्या आजूबाजूनं कडनं बाजूनं छान असं आपल्या त्या भाजीच्या पावाला लागली पाहिजे. तुम्ही विश्वास नाही करणार पण पावभाजी खायला सुद्धा जशी लागते तशीच ही भाजी लागते. तर आपण सर्विंग करून घेत आहोत मस्त 2 पाव. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. मस्त का हेल्दी राहा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तर कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका, करायला पण विसरू नका.